मराठी भाषेचे मूलभूत घटक. पहिलं घटक अक्षर. अक्षर म्हणजे नष्ट न होणारे. ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणांना अक्षर म्हणतात. त्यांना ध्वनिचिन्हे सुद्धा म्हणतात. वर्ण म्हणजे काय, तर आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण असे म्हणतात. तर शब्द म्हणजे ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या अर्थपूर्ण समूहाला शब्द म्हणतात. तर वाक्य म्हणजे अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य म्हणतात. स्वर म्हणजे काय, तर तोंडावाटे ध्वनी बाहेर पडताना विशेषतः ओठ व जीभ यांचा संबंध येत असतो. जिभेच्या कोणत्याही भागाचा तोंडातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता किंवा ओठांचा एकमेकांशी स्पर्श न होता जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना स्वर म्हणतात. स्वरांचा उच्चार करताना आपले तोंड उघडे व पसरलेले असते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.